मित्रांनो, मी आतापर्यंत एवढ्या स्टोऱ्या सांगितल्या, त्या स्टोऱ्यांपासून मी काहीतरी काही शिकलेले. आणखी एक स्टोरी मी तुम्हाला सांगणार आहे. स्टोरी सांगण्यासाठीच मी व्हिडिओ काढतोय. पण समाजामध्ये असे काही नालायक माणसं असतात की आपण त्यांना काय सुधरू शकत नाही आणि नाही ते न्यायालयात त्यांना सुधरू शकणार नाही. कारण का ते आपल्याला काय माहिती नाही आणि त्या सरकारला म्हणजे त्या न्यायाधीशाला पण माहिती नाही. हे त्यांना फक्त न्यायाधीशाला एक गोष्ट माहिती आहे. एक न्यायाधीशने इंटरव्ह्यू दिला होता की तो म्हणला होता, ते म्हणले होते काही काही माणसं असे नालायक असतात आणि निर्लज्ज असतात, त्यांना कितीही सुधारायचा प्रयत्न केला ते सुधारायचं नाव घेत नाही. अशा माणसांना कडक शिक्षा झाली पाहिजे आणि अशा कडक शिक्षा झाली पाहिजे आणि यांच्यावर कुठल्याही प्रकारची काळजी, लक्ष आणि यांना कोण आपण किंमत देतोय हे कळता कामा नये. म्हणजे यांना आपण किंमत दिली नाही पाहिजे, एक प्रकारे त्या न्यायाधीशांनी सांगितलं. मित्रांनो, अशा मी कितीतरी क्राईम स्टोऱ्या सांगितलेल्या आहेत, ते काहीतरी कारणावरनं गुन्हे झालेले आहेत. सुनेने कुठं तर कुठे छळ झाला तिचा म्हणून तिने पोलिसात जाऊन कंप्लेंट केली, त्यानंतर तिला न्याय भेटला. कुठं तर कुठं सुनेचा मर्डर झाला अनैतिक संबंधामुळं, कुठं तर कुठं सुनेचं लफडं होतं ह्याच्या तिच्यामुळे तिचा पतीचा मर्डर झाला. अशा काहीतरी मी घटना तुम्हाला सांगतच आलेलो आहे. अशी सुनेची कथा घेऊन आलेलो आहे. अत्यंत वेदनादायक जी घटना आहे की तुम्ही पण विश्वास करू शकणार नाही. हे ऐकून पोलिसांना देखील हादरा बसलेला आहे. पोलीस सामान्य माणूस असतात, त्यांना कंप्लेंट केल्याच्या नंतर त्यांना शॉक बसतो. आणखी असे कंप्लेंट केल्याच्या नंतर त्यांच्याकडे असे काही गट्टे झालेले आहेत की नवीन नवीन केसेस येतात त्यांच्याकडं. सांगायला गेलं की तुम्हाला काय माझ्या मला मला काय सांगता येणार नाही, कारण भरपूर त्यांच्याकडे केस येतात. तर उदाहरणामध्ये गेला गेलं तर ही घटना मी तुम्हाला सांगणार आहे. एका सासऱ्याने आपल्या सुनेला पत्नी म्हणून राहा असं तिने सांगितलं आणि दर महिन्याला मी तुला पाच हजार रुपये देईन. आणि हे सुद्धा नाही, पत्नी म्हणून राहा असं नाही, ते शरीर सुखाची देखील मागणी केली होती. पत्नी म्हणून राहायचं आणि पाच हजार रुपये दर महिन्याला देणार. त्याचबरोबर ते पत्नीचे जे गरजा असतात त्या पूर्ण करायचा. त्या सासऱ्याचं लग्न झालं होतं, म्हणजे ऑलरेडी त्याला ती सुनेला एक सासू पण होती, तरी सुद्धा त्या सासरा म्हणजे सुनेच्या नादाला लागला होता. आणि त्याचा पतीला हे सगळं माहिती होतं. तर पती आपल्या आई वडिलांचा साथ देत होता, ती पत्नी म्हणजे सासू देखील त्या सासऱ्याची साथ देत होती. त्यामुळे ती महिला इतकी दबली गेली. मित्रांनो नमस्कार. ही घटना घडलेली उत्तर प्रदेशमध्ये, अत्यंत वेदनादायक त्या महिलेची कथा आहे. ही म्हणजे जे घटनेमध्ये नाव सांगितलेलं गेलेलं पण त्या महिलेचं मला नाव सांगायचं नाही. ही घटना घडलेली आहे आणि पेपरमध्ये पण छापून आलेली आहे, पण त्या महिलेचा फोटो छापण्यात नाही आला. इतकी वेदनादायक घटना. आणि ह्याच्यामधले मी काय सीन कापणार आहे, कारण खूप घाणेरडा असं प्रकार त्या महिलेबरोबर घडलेला आहे. मित्रांनो, त्या महिलेचं नाव फक्त मी ते महिलाच म्हणणार आहे आणि सासू सासऱ्याचं नाव सासू आणि पतीचं नाव पती म्हणणार आहे. तर ही घटना घडलेली आहे.
वीस मेला वीस मेला एका महिलेने पोलीस स्टेशनवर जाऊन फिर्याद दिली की म्हणले की माझा सासरा माझ्याबरोबर पत्नी म्हणून राहा आणि दर महिन्याला मी पाच हजार रुपये देईन आणि त्याचबरोबर त्यांनी शरीर सुखाची मागणी केली, अशी कंप्लेंट केली. हे कंप्लेंट झाल्याच्या नंतर पोलीस स्टेशनचा हात धरलंच. उत्तर प्रदेशमध्ये घडलेली घटना आहे. उत्तर प्रदेश बांदा तिथे घडलेली घटना आहे. बांदा हे जिल्हा आहे, गावाचं नाव काय सांगण्यात आलेलं. विसान पोलीस स्टेशनात ही कंप्लेंट नोंदवण्यात आलेली आहे. ती महिला अत्यंत वेदनादायक रस्त्यातून ती गुजरत होती. ती सांगत होती की माझा सासरा माझा पाठलाग करत होता, मी कुठेही बाजारात गेल्याच्या गेली तर तो माझा पाठलाग करायचा, त्याचे हातपाय सही सलामत होते, तो म्हणून माझा पाठलाग करायचा. त्या पाठलाग करताना तो कुठं तो कुठं लपून असायचा, कुठं तो कुठं चार ठिकाणी बसून असायचा, पण तो माझा पाठलाग करायचा. तो पाठलाग करता करता माझ्या माहेरी पण यायचा, म्हणजे त्या महिलेच्या माहेरी म्हणजे आई वडिलांच्या घरी पण ती गेली काही कारणानिमित्त, तर तिथं पण तो पाठलाग करायचा आणि मुली आपलं सुनेची काळजी घेण्यासाठी मी आलेलो असं तो कारण द्यायचा. तो इथं पण नाही थांबला. सून आंघोळ करताना तिच्या बाथरूम मध्ये झाकणं, ती निर्वस्त्र असताना म्हणजे ती बिना कपड्याच्या असताना तिला निगरून पाहणं म्हणजे घुरून पाहणं हे काम तिने केलेले. इतकं निर्लज्ज तो सासरा होता. हेच तिथं तर कमी नाहीये, त्या सासऱ्याने असं डिमांड केलं होतं. एक दिवस ते सगळं घटना घडताना म्हणजे पाटला करायचा, ते बाथरूम मध्ये झाकून बघायचं. बराच ती आता त्यांच्या घरात संडास बाथरूम नाहीये, ती उघड्यावर जाणारी महिला म्हणजे संडास बाथरूम होतं, पण तिच्या सुनाला एक परंपरा असते असं त्यांनी कारण दिलं होतं. आणि सून तिथं संडास केली नाही पाहिजे एक प्रकार, म्हणजे तिथं संडास बाथरूम असू सुद्धा तिला संडास करायचा अधिकार नव्हता, म्हणून ती उघड्यावर जायची, सासरा तिथं देखील जायचा. तर असे अत्यंत वेदनादायक बरोबर असं घडलेलं आहे आणि ती कुठल्या मानसिकतेने आपलं जात होती, तुम्ही विचार करा. तर मित्रांनो, हे सगळं करत असताना ती ते सगळी सहन करत होती आणि एक दिवस ते सहन नाही केलं आणि ती आपल्या नवऱ्याला सांगितली. नवऱ्याने ते ऐकलं आणि ह्या कानात ऐकून त्या कानात सोडून दिलं. हे सांगितल्याच्या नंतर मला वाटलं ते रात्री सांगितलं आणि सकाळी ते ऍक्शन दिली, पण त्याचा काय उपयोग झाला नाही, नवऱ्याने काही ऍक्शन घेतली नाही. मग हे कळून सुद्धा ते अजून तिला डिप्रेशन मध्ये गेल्यासारखं वाटलं आणि ते सासूला तक्रार केली. सासूने पण सुद्धा ऐकलं आणि कानातनं सोडून दिलं, म्हणजे ह्या कानातनं ऐकलं त्या कानातनं सोडून दिलं. असंच चालत राहिलं. ती बाहेर उघड्यावर जायची, तो सासरा पाटला करायचा, ती बाजारात गेली तिथं पाटला करायचा, बाथरूम मध्ये निर्माण जायचं. तर आता ते आता घरच्यांना कळलं होतं, पतीला कळलं होतं, सासूला कळलं होतं, म्हणून ह्याची डेअरिंग वाढली सासऱ्याची. आता हद्दपार केली, घरामध्ये त्यांनी घाणेरडा प्रकार सुरू केला. सासूला आपलं घाणेरड्या ठिकाणी म्हणजे प्रायव्हेट पार्ट ठिकाणी तिला शिवायचा. आता सून असल्यामुळे तिला सांभाळ करायची, ती तिला चहा पाणी सगळं द्यायची. त्यावेळेस तिला ते हाताला शिवायचा, तिच्या छातीच्या शिवाय शिवाय छातीला टच करायचा, आपलं बॅक साईडला शिवायचा, असं त्यांनी कंप्लेंट केलेली. पोलिसांनी सगळी काही तिला इन्व्हेस्टमेंट करताना ती सगळी स्टोरी सांगण्यात आलेली आहे. तिला कुठं शिवत होता, काय काय करत होता ते मी सांगतोय मित्रांनो. आणखी बरंच काय पण मला ते सांगायचं नाही. एक दिवस हद्दपार तर झालीच होती की मी तुम्हाला सांगतोय. तर त्या ती जरा झोपली होती आणि हा सासरा त्या घरामध्ये गेला होता. ती इतकी गाढ झोपीत होती की हा तिचा फायदा घेत होता. फक्त साडी वर झाली होती आणि काम करायचंच बाकी होतं. तेव्हा तिला जाग आला आणि तिला काय जाणवलं काय माहिती विचित्र. त्या प्रकारे ती उठली आणि ते सासऱ्याला वरती बघून तिचे हातपाय थंड झाले. ते सासऱ्याला धक्का दिला. त्या सासऱ्याला धक्का दिला आणि तो जरा म्हातारा असल्यामुळं त्याला दुखापत झाली, थोडं मार लागला आणि सुजलं, ते मुका मार लागल्यासारखं झालं. मुका मार झाला लागल्यामुळे ते सासरा तिथं बोंबला लागला. सासू आली, ते बघितलं तिच्या नवऱ्याला पडताना, ते बघितलं ते सासूर खवळली, काय झालं सासऱ्याला मारलं. ते मग तिने सांगितलं नवऱ्यानं म्हणजे सासऱ्यांना केलं, माझ्या अंगावर अंगावर बिंगावर आला होता. असं म्हणल्याच्या नंतर सासू म्हणली गप बस, तो काय करेल तो बरोबर करेल, तुला काय अक्कल झाडाची गरज नाही. असं म्हणल्याच्या नंतर ते आपल्या नवऱ्याला गेला आणि तिचा इलाज करू लागलं. मग सुजला मुक्का मार लागलं होतं म्हणून त्याला ते गरम चटके देत होती त्याला तव्यावरचे. त्यानंतर संध्याकाळ झाल्याच्या नंतर नवरा आला आणि सासूने आपल्या आईचे ती पती आहे तिच्या आईने म्हणजे सासूने नवऱ्याचे कानं भरले आणि सांगितले की की आपलं सुनेने सासऱ्याला मारलेले, बिना कारणाचं मारलेले, ते तिथं काय मारायची पद्धत आहे का? नवरा दाखवलं तर बघितलं तर बापाचे हातपाय सुजलेले. हे ऐकून तिला बडवायला सुरुवात केली. ते बडवल्यानंतर ती ते सगळ्याला वैतागलीच होती. तिने सांगितलं सासऱ्याने असं असं केलेले, माझे कपडे वर होते असं तसं तिने केले होते माझे कपडे वर. ते सांगितल्याच्या नंतर तो काय ऐकला नाही आणि तिलाच फटके टाकला. अत्यंत नालायक तो नवरा होता. हे सगळं झाल्याच्या नंतर घटना आहे तर दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवस ओरडले सगळं. दुसऱ्या दिवशी सासू सासरे सगळे बसले होते आणि नवरा म्हणत होता माझा बाप जे म्हणतो तेच कर, तुला जास्त काही करायची गरज नाही. तिला दोन मुलं होते महिलेला. आता दोन मुलं तर होते तर मुलांसमोर ते काही बोलू शकत नव्हते. मुलं शाळेत गेल्याच्या नंतर ते सगळं तिने सांगायला सुरुवात केली. ते ते सांगितलं नवऱ्याने की जे माझा बाप म्हणत ते तू कर, तिला काय पाहिजे ते दे. असं म्हणल्याच्या नंतर ती शॉक झाली आणि सासू देखील म्हणत होती हा माझा नवरा जे काय म्हणतो, म्हणजे मुलगा काय म्हणतोय, नवरा काय म्हणतोय तेच कर, तुला जास्त काही करायची गरज नाही. हे ऐकल्याच्या नंतर त्या पायाखालची जमीन सरकती आणि तिला काय करू आणि काय नाही ते सुचायलाच नाही तयार, म्हणजे सुचतच नव्हतं तिला काय करू आणि काय नाही. म्हणून ती तीन चार दिवस हे सहन करत राहिली. बाजारात जायचं तो पाठलाग करायचा, बाथरूम मध्ये यायचा. आता डेअरिंग तर खूप वाढलीच होती, अंगावर आलाच होता. तर ते आता डेअरिंग खूप वाढल्यामुळे ते कुठेही हात लावायचा, काय पण करायचा आणि जबरदस्ती मुक्या बिक्या घ्यायचा जरा प्रयत्न करत होता. ह्या सगळ्याला जरा वैताग होती. आपली माहेरी गेली. माहेरी गेल्याच्या नंतर आपल्या वडिलांना म्हणजे नवऱ्याला कळतं की ही माहेरी गेलेली, आपल्या सासू सासऱ्याला सासू सांगते ही माहेरी गेलेली रुसून असं तसं. ते सगळं कळल्याच्या नंतर तो म्हणतो की तुला आता यायची गरज नाही, पती म्हणतो. तर ते सगळं भांडण बिंड करतो तिथं आणि तुला या काय यायची गरज नाही. ते ठेवून दिल्याच्या नंतर सासरा फोन करतो, तुला जर घरी यायचं असेल तर माझी पत्नी बनूनच यायचं, तुला नाहीतर यायची गरज नाही. आणि त्याच टायमाला ती महिलांनी डिसिजन उठलं, तिच्या मनामध्ये काय वाटलं काय माहिती, आणि ती ही सगळं दोन वर्षापासून सहन करत होती. दोन वर्षामध्ये त्याला दोन जुळे मुलं झाले होते. तर ते मुलं जरा बाहेर म्हणजे म्हणजे ते जरा कॉलेज आपल्या अंगणवाडी आहे शेजारी, तिथे ती सोडायची आपल्या मुलांना, म्हणजे शाळेत गेले म्हणजे ती अंगणवाडी होती तिथे ती सोडत होती आपल्या मुलांना. तर मी शाळेत गेलेलं उदाहरण कसं सांगतो सांगत होतो. तर अंगणवाडीत सोडल्यामुळे दोन वर्षाच्या मुलांना ती जरा आपलं घरचे काम करायला सुटली, सुटकं व्हायची आणि ती घरचे काम करून लगेच आपल्या पोराला घ्यायला जायचे. तर एक प्रकारे लहान पोराचे सांभाळायचं एक आश्रम असतं, त्याला आजकाल ते लेटेस्ट नाव दिलेले आहे पोरं सांभाळायचं, तर त्या प्रकारे ते होतं. तर हे दोन पोरांना घेऊन ती गेली होती आणि या मनामध्ये काय वाटलं काय माहिती, अचानक यामध्ये काय कुठली महिला जागा झाली, कुठली देवी जागे झाली काय माहिती. वीस तारखेला तिने वीस मेला पोलीस जाऊन कंप्लीट केली आणि सगळे खुलासा केला. नवऱ्याच्या विरोधात, सासूच्या विरोधात, सासऱ्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर पोलिसांनी ऍक्शन उचलल्या, तिघांना अटक केलं. त्यांना विचारण्यात आल्याच्या नंतर त्यांनी जरा त्यांना लागलंच होतं, ते सासऱ्याला दुखापत झालीच होती. त्यांनी सांगितले सासू सून मला छेडतीये, माझा मुलगा आणि सासू नसल्याच्या नंतर ती मला मारती, मला हानती आणि माझ्याबरोबर बरंच काय लैंगिक आपलं घाणेरडे चाळे करते असं तिने सांगितलं. माझ्या प्रायव्हेट पार्टला हात लावली. ते सुनेवर सासरा आरोप करत होता आणि सासू देखील म्हणत होती की मी माझ्या डोळ्यांनी बघितलं माझ्या नवऱ्याला हाणताना, जबरदस्ती करताना. आणि मुलगा देखील हा मध्ये हा जोडतो की हे माझ्या संसारात सांभाळते, माझ्या आई वडिलांना भांडणं करते, माझ्या पोरांना मारती, म्हणजे ते दोन आपलं नुसतं जन्मलेले दोन पोरे त्याला मारती, ती असं सांगत होते. तर तिच्यावर उलटे आरोप केल्याच्या नंतर पोलीस त्याला हे झाले होते आणि आता पोलीस जरा हादरलेच होते. पहिले त्यांना काय सुचत नव्हतं, कारण कंप्लेंटच अशी केली होती की सासरा आणि मला बायको म्हणून राहा म्हणले आणि पाच हजार रुपये देतो दर महिना आणि तुला नाही म्हणले तर तुझं बरं आपलं जीव मारायची धमकी दिली. आणि फोन केला होता तेव्हा तिने आपल्या आई वडिलांना मारून टाकायची धमकी दिली होती, म्हणजे मुलीच्या आई वडिलांना मारून टाकायची धमकी दिली होती. तिने हे देखील कंप्लेंट केली होती. तर या कंप्लेंटचं काय ऍक्शन काय निघलं काय नाही समोर नाही आलं. तर मित्रांनो, त्या महिलेला न्याय मिळाला पाहिजे का नाही मिळाला पाहिजे कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगा. ही घटना आता म्हणजे पोलीस स्टेशनवर पोहोचलेली आहे, पोलीस स्टेशनमध्ये काय झालेलं आहे आणि काय नाही ते समोर नाही आलेलं. आणि त्या महिलेचा देखील फोटो समोर नाही आला, म्हणजे त्या महिलेचा फोटो आलेला आहे पण ती तिचं त्यामुळे नाव सांगण्यात नाही आलं, तिचं नाव बदनाम व्हायला नाही पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. त्या सासू सासऱ्याचं खरं आहे का खोटं बोलतोय ते तुम्ही सांगा. आणि त्या महिलेबरोबर जे झालेले ते खरं आहे का खोटं आहे, मी तुम्हाला असं म्हणतोय नाही, ते खरं घडलेले आणि पोलिसांच्या माध्यमातून हे कळलेले. जरा पोलीस जरा जाणीव अक्कलवंत असतात आणि ते पोलीस असल्यामुळे त्यांना कळतं कोण खरं होतं कोण नाही. आता ती महिला आहे, ती कुठल्या परिस्थितीपासून जातील तुम्हाला माहित कळतच आहे. त्याला जास्तीत जास्त सपोर्ट करा या व्हिडिओला आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो, ही स्टोरी इथपर्यंत होती. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्ही व्हिडिओला लाईक करत नाही आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नाही करत, यासाठी खूप मेहनत लागते, मी परत सांगतोय. यासाठी व्हिडिओ हुडकावं लागतात, हुडकून करून त्याला व्हिडिओ बनवावं लागतात. आता तुम्ही तुम्हाला कशा नीट पद्धतीने सांगितलेले ते तुम्हाला कळलं पाहिजे म्हणून त्यापैकी मी तुम्हाला सांगतोय. तर एक तुम्हाला कळ लक्षात आले असेल स्टोरी तर कमेंट करा लक्षात आली तर. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मी पुन्हा भेटायला येईल. नमस्कार.